नमस्कार आपण एक ते दहा संख्यांचे घन पाहणार आहोत चला तर मग पाहूया एक चा घन एक दोन चा घन आठ तीन चा घन सत्तावीस चारचा घन चौसष्ट पाचचा घन एकशे पंचवीस सहाचा घन दोनशे सोळा सातचा घन तीनशे त्रेचाळीस आठचा घन पाचशे बारा नऊचा घणा सातशे एकोणतीस दहाचा घणा एक हजार